नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता दादरच्या प्रभादेवीच्या कोहिनूर हॉटेलमध्ये आहे आणि तिथं आत्ता घरत गणपती हा जो 26 जुलैला चित्रपट रिलीज होणार आहे त्याचा टीझर आत्ता आम्ही बघितला आणि त्याचे दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर आत्ता माझ्याबरोबर आहेत. सर्वप्रथम नवज्योत, तुझं खूप खूप अभिनंदन. आम्ही आत्ताचा टीझर बघितला, खूप सुंदर झाला आहे आणि खूप मोठी स्टारकास्ट या सिनेमाला लागलेली आहे. सर्वात मोठा सिनेमा असं तूही सांगितलेलं आहेस. पहिला सिनेमा आहे तुझा हा. काय आज मनात नेमकी भावना आहे तुझ्या?
खूप खुश आहे मी, कारण का गेले 4-5 वर्षाची मेहनत आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या आधी आम्ही हा चित्रपट लिहायला चालू केला, मग लॉकडाऊन झालं. 2022मध्ये आम्ही कास्टिंग चालू केलं. 2022च्या डिसेंबरला आम्ही ऑन फ्लोअर गेलो आणि तो आत्ता कुठेतरी it is coming to close आणि आम्ही फार एक्सायटेड आहोत की 26 तारखेला तो रिलीज होतोय आणि म्हणजे एक्साइटिंग आहे. जास्त तर मी आत्ता रिव्हील नाही करू शकत, कारण का अजून ट्रेलर बाकी आहे, सो तुम्हाला कळेलच. पण एवढ्या दिग्गज लोकांना घेऊन हा चित्रपट करणं हा एक उत्तम अनुभव होता. म्हणजे अश्विनी भावे, अजिंक्य देव, संजय मोने, शुभांगी गोखले, म्हणजे आणि हे सगळे माझे फेवरेट ॲक्टर्स आहेत. सो त्यांचं कास्टिंग झाल्यानंतर मनामध्ये थोडं दडपण पण होतं की पहिल्या दिवशी सेटवरती की ज्या लहानपणापासून ज्यांना आपण बघत आलो आहेत मोठ्या पडद्यावरती, त्यांना आपल्याला आता डिरेक्ट करायचं आहे. सो थोडंसं नर्वसनेस होता, बट त्यांनी मला सांभाळून घेतलं आणि म्हणजे ते एक ते बोलतो ना की आपण एक योग असला की सगळी माणसं जुळून येतात, तशी माणसं जुळत गेली आणि पिक्चर काय आपण ठरवून मोठा करत नाही, तो मोठा होतो. सो तशी एक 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 व्यक्ती या सिनेमाला जोडली गेली आणि आत्ता तुमच्यासमोर आहे ते.
बरं, आणि आत्ताच आम्हाला मगाशीच कळलं की तू अमेरिकेत शिकून आलायस आणि हा तुझा पहिलाच सिनेमा आहे. तुझ्या बॅकग्राऊंडबद्दल सांग आणि पहिला सिनेमा हा घरत गणपती म्हणजे गणपतीची पार्श्वभूमी असलेला का करावा असा वाटला?
मी अमेरिकेत होतो. मी अमेरिकेत फिल्म मेकिंगचं शिक्षण घेतलं सॅन फ्रान्सिस्कोमध्ये. मी 3 वर्ष हॉलिवूडमध्ये काम केलं. सो तिकडनं आल्यानंतर नायविन्स माझं प्रोडक्शन हाऊस मी ओपन केलं. फीचर फिल्म जरी ही पहिली असेल तरी मी अनेक शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत आधी. ह्याच्या आधीचे शॉर्ट फिल्म हे 25 आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलला गेलेले आहेत, अनेक इंटरनॅशनल अवॉर्ड्स आहेत. तर एक पिक्चर करावा म्हणून कुठलाही पिक्चर करावा असं नव्हतं. I was waiting की एक योग्य तो विषय लोकांपर्यंत आला पाहिजे. सो हा विषय जेव्हा माझ्या डोक्यात आला तेव्हा गणपती फेस्टिवलच होता. घरी सगळं चाललेलं, गोंधळ, गडबड, मजा मस्ती आणि मला असं झालं गणपती बाप्पासमोर बघून की हाच विषय आपण लोकांकडे का नको नेऊया, कारण का हे सगळ्यांच्या घरात असतं. ही मजा मस्ती, हे म्हणजे मी लहानपणापासून, माझ्याकडे 75 वर्ष गणपती कोल्हापूरला येत होता. मग आजोबा गेल्यानंतर आता 3 वर्षापासून तो आम्ही मुंबईला आणलाय. तो असं मी गणपतीचं सगळं लहानपणापासून करतोय. मला ते फार मजा येते ते करण्यासाठी, देवाचं करायला. सो माझ्याकडे तो अनुभव होता. म्हणजे जसं अजिंक्य सर आता मगाशी बोलले की एवढा लहान असून त्याच्या तो हा विषय मांडतोय, पण मी आता जरी 35 असेल तरी मी मागचे 30 वर्ष हे अनुभवतोय. सो माझ्याकडे 30 वर्षांचा अनुभव आहे की गणपतीत काय झालं पाहिजे, काय नाही झालं पाहिजे. सो म्हणून मग आम्ही हा चित्रपट करायचं ठरवलं.
ओके, आणि हा सिनेमा खूप सुंदर दिसतोय, त्याचे लोकेशन खूप छान वाटतात. कुठं कुठं शूट केलायस तू हा सिनेमा?
आम्ही हा सगळा सिनेमा कोकणात केलेला आहे.
बर, ओके, काही जागा सांगशील?
गुहागर, पालशेत, दाभोळ आणि थोडासा आजूबाजूचा पट्टा रत्नागिरीच्या साईडला. म्हणजे हे कोकणातलं जे गाणं जर तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये तर आम्ही अख्खा कोकण पट्टा कव्हर केलेला आहे. म्हणजे श्रीवर्धनपासून ते कुडाळपर्यंत जे आपले कोकणातले महत्त्वाचे लोकेशन्स आहेत. आणि माझा प्रयत्न हा होता की या फिल्ममधनं की आपलं कोकण हे इतकं भारी आहे की जोपर्यंत तुम्ही तिकडे जात नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही. आणि एक ते म्हणजे मी हे पिच माझ्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलं होतं की हे कोकण आहे ना इंडियाचं अनएक्सप्लोर्ड मालदीव्ज आहे. सो ते त्या लेवलवरती आपल्याला लोकांपर्यंत आणलं पाहिजे. आणि मला आज खूप खुशी आहे की हे जे काही गाणं आहे, कारण का हे गाण्याच्या पाठी भरपूर लोक आहेत ज्यांनी वेगळ्या वेगळ्या लोकेशनवरती जाऊन ते शूट केलं आहे. आणि म्हणजे कोकणाचे मध्ये त्या लोकेशनवरती पोहोचणं काही सोपं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. पण त्या परिस्थितीत सुद्धा आम्ही हे सुंदर भारी कोकण लोकांपर्यंत घेऊन येऊ शकतो, ते आलो आहोत, त्यामुळे मला त्याचा आनंद आहे.
ओके, म्हणजे मी तुझं कौतुक करतो, हे गाणं इतकं सुंदर आहे का मला नक्की खात्री आहे पुढच्या काही दिवसांमध्ये त्याचे रील्स बनणार आहेत आणि त्याचा ठेका, रिदम खूप सुंदर आहे. म्हणजे ते गाणं ऐकतानाही इतकं छान वाटतं आणि बघतानाही मजा आली. माझे शेवटचे दोन प्रश्न तुला. ही सर्वात मोठी फिल्म असं म्हटलं गेलंय, म्हणजे हे बजेट वाईज म्हणतोयस का काय, कॅनव्हास वाईज का काय, म्हणजे नेमकं काय सांगायचं?
I think overall, कारण का सी बजेट हे फिल्मच्या विषयाला धरून असतं. आता म्हणजे जसं तुम्ही या पिक्चरमध्ये हे घर बघाल, हे इतकं मोठं घर आम्हाला मिळणं, किंवा माझं म्हणणं असं होतं की हे एवढे सुंदर चेहरे, 14 जणं, ह्यांना एकत्र एका फ्रेममध्ये आणणं, तर ॲज अ फिल्म मेकर मला जस्टिस करणं गरजेचं आहे की म्हणजे मी कुठल्या नॉर्मल लेवलवरती शूट करू शकत नाही, पण माझी शिकवण USमधनं असल्यामुळे टेक्निकली मला एक ज्या लेवलला पाहिजे होतं तसंच आम्ही केलेलं आहे, त्या लेवलचे कॅमेराज. किंवा मुद्दा असा होता की एक मी तुम्हाला ॲक्च्युली मी आतापर्यंत कधी बोललो नाही, पण मी तुम्हाला सांगू शकतो की मराठी पिक्चर हे इतके अमेझिंग कॉन्टेंट ड्रिव्हन पिक्चर असतात, पण आपण कधीच मराठी पिक्चरला हिंदीचा किंवा इंग्लिशच्या लेवलवरती इन टर्म्स ऑफ क्वालिटी बघितली नाही जात, कारण का टेक्निकल क्वालिटी तेवढी बघितली नाही जात. आणि माझा हा पहिल्यापासून हा प्रयत्न होता की कॉन्टेंट तर आपल्याकडे आहे, म्हणजे तुम्ही आता टीजर बघितलेला आहे की म्हणजे तुम्ही मला सांगू शकता की हा म्हणजे it is as good as we are doing a Hindi film.
अगदी सुंदर आहे. या.
So का नाही? सो 14 लोक, टेक्निकल लेवल, लोकेशन्स आणि मला वाटत नाही आत्तापर्यंत मराठी पिक्चर असा कुठला आला आहे की मराठीमधले एवढे ए लिस्टर्स एकत्र एका पिक्चरमध्ये काम करतायत.
अगदी.
सो म्हणूनच I think सगळ्या दृष्टीने हा पिक्चर मराठीतला one of the biggest film बोलू शकतो आपण.
आणि अश्विनी भावे, अजिंक्य देव ही जी पेअर आहे ती इतकी वर्ष आपलं मनोरंजन करते, त्या दोघांबरोबरची एखादी आठवण तुझी?
सो पहिल्यांदा जेव्हा ते दोघं सेटवरती आले तर दोघांचाही एकत्र सीन होता, ओके. आणि अजिंक्य सर हे एकदम इझी गोईंग सर आहेत, म्हणजे आमचा एक छान रॅपो झाला सेटवरती. आणि ना ते मला असं व्हॅनिटीमधनं मेसेज करायचे की तू मराठी सिनेमाला एका वेगळ्या लेवलवरती घेऊन जातोय, मी तुला बघतोय, मी तुला सांगतोय. आणि Ashwini ma'am is very poised आणि त्यांचं कसं होतं, ते सॅन फ्रान्सिस्कोला असतात, त्यामुळे जेव्हा ते सेटवरती आले तर मी त्यांना असं म्हटलेलं की माझा पहिला चित्रपट आहे आणि तुम्ही एवढे वर्ष काम करताय, तर माझं काही कुठे काही चुकत असेल तर मला सांभाळून घ्या. त्याच्या त्यांनीच मला असं सांगितलं की तू आमच्या सिनेमाचा डिरेक्टर आहेस, त्यामुळे आम्ही कुठे काय चुकत असू तर तुला पूर्ण हक्क आहे आम्हाला ओरडण्याचा आणि तुला जे पाहिजे ते करून घ्यायचं. आणि हे डे वनला झाल्यानंतर मग म्हणजे मनातनं एक दडपण निघून जातं ना, कारण का शेवटी एवढे मोठे दिग्गज लोक आपल्या पहिल्या चित्रपटावर ते काम करतात, हे I mean I am very grateful for that.
आणि मी तुझं पुन्हा एकदा अभिनंदन अशासाठी करतो की अजिंक्य देव किंवा संजय मोने यांच्यासारख्या कलाकारांनी तुझं अत्यंत असं मनापासून कौतुक केलंय. तर मला नक्की खात्री आहे नवज्योत की भविष्यात आम्हाला तुझ्याकडून आणखी चांगल्या कलाकृतींची अपेक्षा ठेवता येईल. पण त्याच्या आधी या सिनेमासाठी मी तुला खूप शुभेच्छा देतो आणि त्याच्या सक्सेस नंतर आपण पुन्हा भेटू आणि अनेक गोष्टी त्याचा उलगडा करूया.
नक्की नक्की, येस, धन्यवाद.
धन्यवाद.